भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सोमवारी जारी केलेल्या आदेशानुसार वापरकर्त्यांना वन व्हेकल वन फास्टॅग धोरणाचा अवलंब करावा लागेल आणि त्यांच्या बँकांद्वारे यापूर्वी एकापेक्षा अधिक जारी केलेले सर्व फास्टॅग हटवावे लागतील. कारच्या फास्टॅगचे केवायसी तातडीने करणे आवश्यक आहे. ते न केल्यास 31 जानेवारीनंतर हे फास्टॅग बंद होणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या आदेशाचे उल्लंघन करून एका विशिष्ट वाहनासाठी एकाधिक फास्टॅग जारी केले जात असल्याच्या आणि केवायसी शिवाय फास्टॅग जारी केल्याच्या अलीकडील अहवालानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हे पाऊल उचलले आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची सूचना एक वाहन एक फास्टॅग अंतर्गत जारी केली आहे. अनेक वाहनांसाठी एकच फास्टॅग वापरण्याच्या किंवा एका विशिष्ट वाहनाला अनेक फास्टॅग जोडण्याच्या वापरकर्त्याच्या वर्तनाला परावृत्त करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. अशा स्थितीत आता वापरकर्त्यांनी गैरसोय टाळण्यासाठी त्यांच्या नवीन फास्टॅगचे केवायसी पूर्ण केले आहे याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या निवेदनात म्हटले आहे की केवळ नवीनतम फास्टॅग खाते सक्रिय राहील. निवेदनात असेही निदर्शनास आणले आहे की फास्टॅग काही वेळा मुद्दाम वाहनाच्या विंडस्क्रीनवर चिटकवले जात नाही, परिणामी टोल प्लाझावर अनावश्यक विलंब आणि गैरसोय होते. फास्टॅगशिवाय तुम्हाला टोलवर दुप्पट कर भरावा लागेल. या संदर्भात माहितीसाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने फास्टॅग वापरकर्त्यांना जवळच्या टोल प्लाझा, जारी करणाऱ्या बँकांच्या टोल फ्री ग्राहक सेवा क्रमांकावर संपर्क साधण्याचा सल्ला दिला आहे. वापरकर्त्यांनी केवायसी फास्टॅगवर Update केले आहे याची खात्री करावी लागेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.